काय चालू पाचवीच तयारी?
पाचवी ठीक आहे, पूजा करायची आता.
हो का? काय काय काढलं सामान सांग, दाखवा ना आम्हाला सामान.
हा? ठीक आहे, निवद केले कानुले.
हे अशी करता का निवड?
हा.
इकडे आत्याबाई बसलेले आहे. आत्याबाईच्या घरी पण गुड न्यूज आहे बाबा, तुम्हाला काय सांगा का आत्या?
असं काय ठेवता? हा, आमच्या इथे काय करता माहिती का? हे सामान असतं की हे इथं पाट्यावर ठेवता आणि इकडून तिकडून हे पाच दिवे ठेवता, मधात जितूल ठेवता.
नमस्कार, कशा आहात तुम्ही? मजेत ना? तर आज माझ्या मुलीचा म्हणजेच आपली पिऊ, तिचं आजपासून नाव काय ठेवणार आहोत आपण कोमल?
पिऊ.
हे टोपण नाव आहे बरं का. आणि आपण लाईव्ह घेतलं होतं, त्या लाईव्हमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की तिसाठी नाव सजेस्ट करा. खूप साऱ्या लोकांनी नाव सजेस्ट केलेले एकदम भारी भारी असे. तर एक नाव कोणतं डिसाईड करू आपण तुम्हाला सांगणार आहोत, पण सध्या नाही. तर आज आहे पिऊची पाचवी. पाचवी म्हणतात का? पाचवी का पाचवी?
पाचवी.
पाचवी म्हणजे आज ती 5 दिवसाची पूर्ण झालेली आहे. हा ना? लय लवकर दिवस गेले 5. कोमल कसं वाटतंय ग? हा, एवढ्या लवकर 5 दिवस झाले असं वाटत नाही ग.
लेक कधी मोठे होते सांग, हेच नाही.
बापरे, 5 दिवस मित्रांनो, 5 दिवसाची झाली आपली पिऊ. आणि पिऊचा चेहरा जो आहे ना त्या लाईव्हमध्ये दाखवलेला आहे, तुम्ही जाऊन बघू शकता. <clears throat> आपण लाईव्ह घेत नाही, पण त्या दिवशी लाईव्ह घेतलाय, त्या दिवशी मी अवेलेबल नव्हतो लाईव्हमध्ये, तरी देखील झालंय. तर आज पाचीचा व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटणार आहे. काय काय असतं, कसं कसं असतं, मी सुद्धा पहिल्यांदा बघतोय, कारण की परी जेव्हा झाली होती पाचवी जेव्हा होती परीची, तेव्हा मी तिथं नव्हतो, त्यामुळं हा विषय झालेला आहे. ओके, कळालं? आणि ऑलमोस्ट तुम्हाला ताई आपल्या व्हिडिओ दिसलेलीच नाहीये. काय ग?
काय नाही बा,
आत्या आली बाबा, आत्या आली बाबा, आत्या आली बाबा, बाळाची आत्या आली. काय म्हणणं आहे?
मग काय नाही बा, म्हणलं चला भाषेची भेट घेऊन येऊ द्या.
काय भाषेची भेट घेते काय नाही बाबा तू. बरं चला आता 2 मिनिटं सगळ्यांच्या मनातलं एकदा बोलूया.
मग हा,
सगळेजण म्हणतात तुला काय घेणं देणं आहे, तू कशाला 4 वेळा त्यांच्यावर व्हिडिओज बनवते, माझ्यावर, रोहिणीवर, कोमलवर.
असं कसं घेणं देणं नाही मला? नाही तुमच्या घरातला हिस्सा नाही का मी एक?
मग तुझं लग्न झालं, तुझा हिस्सा संपला.
असं कसं संपलं? म्हणजे तुम्ही मला आपलं मानत नाही का?
पावा आत्या आपलं मानत नाही म्हणजे
का वाटते तुम्ही सांगा आता.
नाही नाही, हाय हिचा हिस्सा आहे.
मदत लुडू बुडू लुडू बुडू करतच राहते ती.
नाही नाही, हिस्सा आहे तिचा.
आता ह्या माझ्या लहान भाऊ यांना मला समजून सांगायचं कारण नाही का?
हा, सांगाच ला.
आता मग तुझ्याकडे फोन आहे, फोन करून सांग, व्हिडिओ बनवून काय सांगते?
मग फोन भरून एवढं समजत नाही, मग व्हिडिओ बरोबर व्हिडिओ बघता. आता त्या दिवशी रोहिणी मी बुगती बोलली फक्त कशासाठी?
माझी गोष्ट किती जणांना पटली ना ते कमेंट्समध्ये सांगा.
हा,
हिच्या तर कमेंट्स बंद असतील पण माझ्या नाही बरं का. माझ्या कमेंट्स सगळ्या चालू असतात, तुम्ही तिकडे तुमचं मत व्यक्त करू शकता.
आणि माझं काय म्हणणे ते सुद्धा मला सांगा, कारण की मी यांच्या घरातला हिस्सा आहे की नाही. आता यांना मला पर्याय करून टाकलं बघा तुम्ही.
तसं चालेल चालल चालल.
डायरेक्ट यांना मला सांगितलं तू आमच्या घरातला हिस्सा नाही म्हणून.
हा, इकडे आत्याबाई बसलेले आहे. आत्याबाईच्या घरी पण गुड न्यूज आहे बाबा, तुम्हाला काय सांगा का आत्या?
काही माहित नाही बा. काय करणार?
<laughs> काय कोमल?
हा, तू आत्याला का विचारला तू? आता मी तुमच्या घरातला हिस्सा नाहीये आत्या.
कोण आत्याच्या घरी आहे म्हणली, माझ्या घरी नाही म्हणलं नाही.
पण मग तू तर आत्याला का विचार लागला?
मग आत्या माझ्या घरी आलेली आहे ना 2 मिनिटं.
आत्या बी घरच्या नाही, मी बी नाही. आता मी तुमचा गोंधळ झाला आता.
हा आत्या आताला माहीत नाही आहे, म्हणजे मला पण नाही माहिती, मी सहज बोललो. <laughs> नाही तर परत मला सगळेजण तिकडे जाऊन हिची भाऊच्या व्हिडिओला कमेंट्स करायला की कॉंग्रॅच्युलेशनच्या. तर सध्या काही कमेंट्स करू नका, तसं त्यांचा काही विषय नाही सध्या. बघूया आता आली गुड न्यूज तर आपण आपल्या चॅनलवर तर नाही सांगणार, पण त्यांच्या चॅनलवर ते नक्की शेअर करतील. ओके, तर तिकडं आता आपली जी पिऊ आहे ती जेवण करत आहे आणि परी जी आहे तिकडं खेळायला गेली. इकडं रुदू झोपलेला आहे मागे माझ्या, त्याला लय थकला तो. तर काय होणार आहे माहिती आहे का, पाचीचा जो व्हिडिओ आहे ना ती ही ताई शूट करणार आहे आणि त्याच्या पुढे लावणार आहे, कारण की मी अवेलेबल नाही आहे.
गाडीत बसली
ते तुम्हाला पुढच्या व्हिडिओत कळेल का नाही येतं. आणि आई पण इकडे आलेली आहे, नुसतं म्हणते काम करून करून दमले दमले, काय काम करतीन काय नाही तिला माहीत बाबा. कसले काम करतीस ग एवढे? हा काय काम करती?
डोकीच
डोकं विचारते.
झाले काम एवढेच आहे का मग? इकडे आत्या बसलेले. आणि आजीबाई कुठे गेली?
भरा गेला पावणे.
कुठं
बस
पावणे सगळं बस.
पाहुणे संग गेलाय का? मला वाटलं पाणी भरायला गेल्या. आजीबाई आज दाखवती लय कामं करते बाबा, म्हणजे असं सगळं करते मी, सगळं करते मी. आणि जे आजीबाई गायब होती मंदिरात
दिसत
पत्ताच लागत नाही.
<laughs> सगळं येतो मी, सगळं करते.
हा
त्या लेकराची आंघोळ बी घालते.
आणि हा, आणि डायरेक्ट गायब होऊन जाते आजी.
दिसत नाही आता. बाय आता गेली काय सोडायला तर आजी अजून 2 घंटे येत नाही आजी. आता तिकडं मंदिरात बसून राहील आजी आता.
आजीबाईचं लय अवघड आहे आमच्या. आणि माझ्या परीकडे दुर्लक्ष होतंय तुम्हाला असं वाटत असेल, पण तसं काही नाही. काही जण कमेंट्स, परी बाय,
परी ए बाळा हे घे, हे घे
ए पिल्लू
कुरकुर खायचं नको.
कुरकुरा काय अगं कुरकुरा माझ्या
नाही ना रे, चल आपण आणू, चल आपण आणू.
कुरकुरा नाही
रडत आहे खूप.
आण कुरकुरा जा.
तू माझ्यासोबत येणार आहेस का? तू माझ्यासोबत येणार आहेस का?
हे घे अजून, हे घे ना परी.
ती काही सांगणार नाही तुम्हाला. तर असा काही विषय आहे बाबा. म्हटलं चला तुम्ही सोबत जरा शेअर करावं.
झोपी आली का
आज 5 दिवस पूर्ण झालेले आहेत आणि पाचीचा व्हिडिओ तुमच्याजवळ हा आलेला आहे, पण ते जरा लेट येत आहे.
दादा? आम्हाला कुरकुरा आणून द्या ना एकदा, कुरकुरा आणून द्या.
काल तुम्ही वेलकमचा व्हिडिओ बघितला असेल, लाईव्ह पण बघितला असेल.
दादा संग आहे ना, दादा संग. दादा बिल पुढं आणून दे.
तर चला मी काय करतो आता व्हिडिओला एंड करतो आणि याच्या पुढे व्हिडिओ जो आहे पाचीचा व्हिडिओ
बिल सांग.
या या
ताई जोडेल आणि ताई सगळं बोलेल. अरे जरा शांत बसा 2 मिनटं, थोडा तर आवाज कमी करा तुमचा. कोणाला माझं कळतच नसेल मी काय बोलतोय काय नाही, कारण यांचाच आवाज जास्त आहे.
कोण
घरामधल्या पसऱ्याला आता इग्नोर करा, पसऱ्याला नाही पसाऱ्याला, कारण की सध्या घरामध्ये आवरायचा विषयच नाही काही. जेवढं होतंय तेवढं सगळेजण करताय. तर आत्या पण इथं आता 10-12 दिवस आहे, कोमलची मम्मी पण 10-12 दिवस आहे, ताई जाईन 2-3 दिवसांनी. बाकी आहे आई वगैरे, आजी वगैरे सगळं काही करायला. तर चला मी काय करतो आता माहिती का, हा व्हिडिओचा एंड करतो आणि ताई तुम्हाला भेटेल थोड्या वेळात. काय चला.
नाही हो. तिला दाखवायचं तिची.
आणि का भेटेल ना ते कारण काय माहिती आहे का, पाची जी असते ना ती संध्याकाळी पूजत असतात असं म्हणतात. तर ते सगळे तयारी वगैरे स्वयंपाक वगैरे आई तुम्हाला दाखवेल. चला.
नमस्कार कोमल, जरा का आराम करा मॅडम तुम्ही.
नमस्कार. चालू आहे ना आता, पाचवी आहे ना आज.
हो का? तर बघा आमची बाई कशी आहे, बाईची तयारी केली. काकू ना, काकू नमस्कार.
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 मामी नमस्कार.
नमस्कार.
काय चालू पाचवीची तयारी?
पाचवी काय पूजा करायची आता.
हो का? काय काय काढलं सामान सांगतो, दाखवा ना आम्हाला सामान.
हा? ठीक आहे, निवत केले कानुले.
हे अशी करता का निवड?
हा, चांगले करतात पण आता केले नाही.
आमच्याकडे चांगले करता बाई ना मामी. हा हो का, बरं करा. नाही
हे काय, हे पानं पाच झाडाचे पाच असतात, पाच डाळिंबाचे त्याचे ते घालावं लागतं, ते परशुराम राहतो ना ते.
हो का? हे पाच झाडाचे पान. आणि तुम्ही हे कपडे काऊन घातले सांगा ना आम्हाला जरा. बसा खाली. हो का? वही पेन नाही ठेवला, ते सामान आणून ते पाचवीचं आणलं ते तरी पन्नी तशी बांधली का?
हा, तेच बघू राहिले.
अजून 5-10 मिनिटं लाईट नाही आलेली, लाईट नाही झाली पाहिजे.
कुठे ठेवली ती पण मागाशी आत्याने बघू.
ती ती आतमध्ये वाटते ती, इकडे इकडे इकडे. हा ती ती आहे का तिकडे एक पन्नी अजून. तर बघा असं काय सामान ठेवले. आणि हे पाचवीचा पुढं सुद्धा आणले. बसा खाली मामी. आणि बाईची तयारी पा कशी मस्त व्हायली. आणि हा ड्रेस कसा वाटतो मला नक्की कमेंट करून सांगा, कारण की हा ड्रेस मी आणलेला आहे माझ्या भाषेसाठी. मस्त वाटला की आवडला का नाही परीची मम्मी रे?
चांगला आहे ना, आवडला म्हणून घातला ना आज.
हा हा, ही परीची मम्मी आहे. आणि हिचं नाव आता ठेवणे आपल्याला काय ठेवायचं चालू आहे विचार आता, पण आम्हाला परीची मम्मी सांगत नाही तिचं नाव काय ठेवायचं म्हणून. तर बघा असं काय ठेवता. हा, आमच्या इथे काय करता माहिती का? हे सामान असतं की हे इथं पाट्यावर ठेवता आणि इकडून तिकडून हे 5 दिवे ठेवता, मधात जितूल ठेवता, ज्योती असते ना ती, तिची पूजा करता.
हम्म. हा ना.
आणि मग असा आडी दिवा लावता, एक दिवा
ती बाई बघा किती मस्त बघती.
हम्म.
हा म्हणजे या टोक्याले, आणि त्या दिव्याला मग पाव देता.
हम्म.
बाई बघा कधी भारी बघती बाई.
बघा मी भाजी कशी बघती, मी हुशार पाखरू आहे आणि परी सुद्धा आहे.
घातलं.
काय घालायचं का तुले? हा असं सामान ठेवता यांच्या इकडं.
हळदी कुंकाच्या पुड्या नाही दिल्या त्यांनी. हळदी कुंकाच्या पुड्या आपलं वापरत फक्त
नाही नाही, हळदी कुंकाची नाही गेली हे. हा इकडे काय देता नाही बाई ना, असं काय हिंगे. हा हा, मी मला दादा डब्बी आणून दादा मी दे पेन आणला, पेन आणला ना पेन होता ना, पेन मी आणला मी पाचवाला.
हिंगे ते पुढं ते ना पाहिजे ना आता बघतो ना पुढे.
याच्यात असं ठेवलं तर पेन मी त्या थैलीत पहा बरं सामानाच्या.
मी काय आता पन्नी येतच आहे ना
तर असं काय आहे. तर आता जेव्हा पूजा होईल तेव्हा पूजेच्या तुम्हाला भेटते मी. अजून थोडंफार राहिलेलं आहे सामान रसाय ठेवायचं अजून. आजीने जांब, आजी तुम्ही जांब बी आणले का उली तोडून? पहा बाई, आजीने जांब सुद्धा आणले उली तोडून बघा. आणि हे 2 दिवे केलेले. आता आपण पहिले
लीडर काय चालू आहे सगळं?
बघा रोहिणीची ट्रेनिंग घेणं चालू आहे, रोहिणीची ट्रेनिंग बघा, ट्रेनिंग घेणं चालू आहे.
नाही
हा नाही पटलं बा आपल्याला. हा हा हा, आतापासून ट्रेनिंग घेणं चालू आहे बघा. ही माझी भाची आहे आणि हिचं आता आम्हाला नाव ठेवायचंय.
ऐ
तर ही आमची चिऊ आहे, चिऊ
चिव म्हणतात पण तिला पिऊ म्हणायचं.
नाही, आम्ही चिऊच म्हणणार. ही माझी लाडाची चूत आहे.
नाही, पिऊ
नाही, ही जमत नाही.
पिऊ पिऊ.
हे आमचा लाडाचा बाबू आहे, आम्ही याला चूच म्हणणार आहे.
हा इथं
आणि ही आमची
नाही हो, पिऊ म्हणता.
तर ड्रेस बघा किती मस्त झाला माझ्या भाषेले.
कोण खलबत्ता तिथंच आहे ना आपल्या जागेवर, जिथं ठेवतो तिथंच.
आला जा बे तुझा.
आता मी कुठं ठेवते?
इला बघा.
रॅक मध्ये.
हा मी बघते, माझ्या भाषेला बघते, तुझा. तर असं काय.
फोडायचं होतं
काय
तर माझी राधिका बघा कशी मस्त बसले खेळती. बाई माई माझी चिमणी नी चिमणी लाडाची चिमणी बाई my. मग गोपाल काला बे हा बघा आ करती बघा.
आपल्या घरी पाहुणे आली, आपल्या घरी स्वयंपाक केला, आपल्या घरी बाई नवरी नवरी झाली, आपली लहान बाई
अरे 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 जांभई द्यायला आलेले बाबा माझी चिमणी ना. ओ बाबू, अमा बाबू कुठे गेला मग बाबू? अमा बाबू कॅमेरा समोर आला माझ्या बाबू. आणि बाबूची मम्मी कसं काय वाटत?
हिला करू मा
आज तुम्हाला 5 दिवस झाले. आज आज माझी भाषी पुरी 5 दिवसात झाली आहे की नाही? तब्येत बिब्येत चांगली तुमची?
ए बाई
आता तुम्ही म्हणता आणि हिची तुम्हाला पाहिजे आमची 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 ही बावली, ही आमची छोटी बावलीचा हात आहे.
हिला करायचं हो.
आणि बघा आजी कसं हात धरलेली. आता आपण आजीची गंमतच पाहू, आजी कशी हात धरली. हे पहा हाता या हाताने हात धरून गेल्या.
कसं कसं माय घाल बरं. हा आता ह्यो तर घातला मी. हा
तसं पण वही करून ठेवा.
हा दे हा बाई.
आई ते हे लावणं, ते कुकू लावणं, वहीला कुकू लाव.
हा
कोरं पान करा, कोरं पान
ए बाबू आहे बाबू.
पहिलं पहिलं पान. हा तसं.
बाबू आहे बाबू.
हा बाबू
आई इथे आहे.
तुझे पप्पा आणि तुझे पप्पा.
बाबू गांधा
गुळ बी पाहिजे ना हो? गुळ पाहिजे ना, गुळ टाकला का?
टाकला नाही
हे पहा आमच्या हे गुळ फुटाशिवाय पाचशे पुसता नाही. कुक लावा त्याला.
हो हो, पडशी नाही, डोक्यावर पडला होता.
इकडे बाबा.
अगरबत्ती चटका बसेल ना म्हणून घेतला होता. त्याला हे केलं असतो आपण.
परी परी
आधी इकडे.
लागलं याला.
चटा बसेल, चटा बसेल, चटा बसेल. अगरबत्तीचा.
दे मग पप्पा
तांदूळ ठेवतात ना, तांदूळ ठेवतात ना तिथं.
पाणी पुरी दे.
देऊ तिला असं.
पोरीला तिकडे तोंड घेऊन बस, नाही तिकडे तोंड घेऊन
आता कोणता दिवा दाखवायचा नाही, दिवा कोणता दाखवायचा नाही. तिकून दिवा ये काही, तिकून दिवा लावा.
इकडून घेतो.
ये दिवेल काय नाही होत.
नाही का? हा दिवा नाही पाहायचा. कोणता पाहायचा नाही दिवा मग?
हे.
हा, हे दोन दिवे आणि ह्याचं काजळ पाडायला का? बघ आई काजळ पाडायला लागली. या परतील तेल लावायची जरूरतच नाही.
मग
नाही, तशी प्लेट ठेवायची आणि जेव्हा ते काजळ पडले की तेव्हा तेलाचं एक बोट घ्यायचं आणि लावून द्यायचं.
अलग द्या.
आई काजळ पाडायली बघा. आई तू काजळ पाडता येतं?
हम्म.
ते ह्या देव लावलं नाही बाबूले? बाबूला नाही लावता नाही.
नाही तर.
तर अशी काही पूजा मांडलेली बघू शकता तुम्ही.
हे सुना है सुना है.
हं? बाबू आहे, बाबू बाबू.
हे बाबा तुझे.